Chopada तालुक्यात रात्री 10 वाजेच्या सुमारास वादळी वाऱ्यासह पाऊस आणि मोठ्या प्रमाणात गारपीट झाल्याने हरभरा, मक्का, दादर, गव्हाच्या पिकासह शेतकऱ्याच्या शेतमालाचे मोठे नुकसान झाले. अचानक आलेल्या वादळी वाऱ्यासह गारांचा पाऊस झाल्याने ऐन काढणीला आलेला गहू, हरभरा, मक्का, कांदा, ज्वारी यासह अन्य पिकांचे मोठे नुकसान झाले. तात्काळ शासनाने पंचनामे करून शेतकऱ्यांना आर्थिक मदत करावी अशी मागणी करण्यात येते.
मी वरती गावाचे शेतकरी. रात्री 10 वाजेच्या सुमारास अवकाळी पावसामुळे आमच्या शेतकऱ्यांचं फारच नुकसान झालेलं आहे. त्यामुळे मका, गहू, दादर या पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं, तरी शासनाने आम्हाला काहीतरी लवकर तातडीची मदत म्हणून द्यावी अशी मी शासनाला विनंती करतो आणि स्वतः आपले प्रशासकीय अधिकारी पाठवून पंचनामे करून घ्यावेत आणि ते शासनाला कळवावे असं मी सांगतो. तर शेतकऱ्यांचे एवढं मोठं नुकसान भरपाई आता निघू शकत नाही, एवढं तरी शासनाने मदत करावी ही मी अशी सर्व शेतकऱ्यांमार्फत मी विनंती करतो.